हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार 8 ऑक्टोबर आणि माळ आहे 6वी. तर आजचं जे काही देवीचं रूप आहे ते ते कात्यायनी देवी आहे आणि त्याचबरोबर आजचा रंग आहे लाल. रंग हा आपल्या प्रेमाचे, संघर्षाचे आणि उत्साहाचं प्रतीक मानलं जातं. तर कात्यायनी ही आरोग्य आणि औषधाची देवी आहे. तर सर्व ज्या काही समस्या आहेत तर त्या शारीरिक आणि मानसिक असतात. डोक्या आहे जेव्हा आपल्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार असतात तर तेव्हा आपल्याला मानसिक आजार हे लागू शकतात. आणि प्रत्येकाच्या बाबतीत हेच होतं की डोक्यामध्ये मुलांचा असो, कोणत्याही घरात वादविवाद असो, आर्थिक अडचणी असो, तर त्या बाबतीत प्रत्येकाच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्याही विचार चाललेले असतात. तर त्याने मानसिक आजार हा होऊ शकतो. आणि शारीरिक असेल तर दररोज, आता शारीरिक म्हटलं की एक वयानुसार आपल्याला एक कोणते ना कोणते आजार हे लागतात. तर जे काही आहे तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे का त्या आरोग्याशी आपल्या निगडीत आहेत. तर देवी कात्यायनी आपल्याला सांगते की निरोगी असाल तर तेव्हाच तुम्हाला जे काही तुमचं ध्येय आहे तर ते गाठता येतं. आणि त्याचबरोबर शरीर जेव्हा निरोगी असतं तर तेव्हाच आपल्याला उत्साह हा निर्माण होतो. तर हे जे काही आहे तर ही देवी कात्यायनी आपल्याला शिकवत असते. तर नवरात्रीच्या 6व्या माळेच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर कन्यापूजन हे कसं करायचं तर ते सांगणार आहे. कन्यापूजन करताना खूप काही अशी पूजाविधी नाही आहे की हेच सामान पाहिजे किंवा ह्याच वेळेला झाली पाहिजे ती पूजा किंवा ह्याच दिवशी झाली पाहिजे असं काहीही नसतं. तर कन्यापूजन हे तुम्हाला मनापासून करायचं आहे. तुम्ही कधीही करा, नवरात्रीच्या पहिल्या माळेपासनं ते नवमी दसऱ्यापर्यंत तुम्ही कन्यापूजन करू शकता. दसरा आता ह्या वर्षी जो काही नवमी जी काही आहे, महानवमी आणि दसरा एकाच दिवशी आलेला आहे. तर तुम्ही कन्यापूजन तुम्हाला हवं त्या दिवशी करू शकतात. पण अष्टमी आणि नवमीचा मान जो काही असतो त्या दिवशी जे काही आपण कन्यापूजन करतो त्याला अनन्यसाधारण हे महत्त्व आहे. त्या दिवशी कोणी 10 दिवसाचं तुम्हाला शक्यच नसेल तर तुम्ही 10 दिवसामध्ये कधीही करू शकता, असं काही नाही. आणि आता कन्यापूजनाला तुम्हाला काय हवं असतं, कन्यापूजनाला तुम्हाला असं काही नाही आहे का खूप तुम्हाला सामान आणायचं आहे की नाही ह्याच वेळेमध्ये पूजा झाली पाहिजे त्याच वेळेमध्ये पूजा झाली. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळीसुद्धा कन्यापूजन करू शकता. सकाळी 12च्या आत कन्यापूजन करायचं किंवा संध्याकाळी 6 नंतर सव्वा सांजेच्या वेळेला 6-8 वाजेपर्यंत तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. कन्यापूजन करताना एक सगळ्यात मोठी जी काही गोष्ट असते, जी काही वस्तू असते, भेटवस्तू, तर ती कोणती तर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. घरामध्ये घट बसवत नसाल किंवा तुम्ही अखंड दीप लावलेला नसेल त्याचबरोबर पाठसुद्धा केलेले नसेल तरीही तुम्ही कन्यापूजन हे करू शकतात. असं काही नाही की आमच्या घरामध्ये काहीच झालं नाही तर आम्ही कन्यापूजन नाही करायचं. एक एक तुम्हाला जर एक जर मुलगी जरी भेटली, एक जरी कन्या तुम्हाला भेटली, एक असो, 2 असो, 3 असो, 4 असो, 5 असो, तुम्हाला जेवढ्या कन्या भेटतील तेवढ्यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे. असं काही नाही की तुम्ही एकी 7 जणींचं करा, 5 जणींचं करा, 9 जणींचं करा. शक्य असेल तर मी नक्की सांगते 9 जणींना पूजा, 5, 7, 9 जणींना तुम्हाला कन्यापूजन हे नक्की करायचं असेल. जर तुमच्या आजूबाजूला एवढ्या जर कन्या असेल तर नक्की तुम्ही 5, 7, 9 कन्यांना घेऊ बोलवा, त्यांचं पूजन करा, त्यांना छान एक छोटीशी भेटवस्तू द्या, एकच द्या, असं काही नाही. तिने 5 वस्तू दिल्या म्हणून तिला देवी अंबाबाई खूप मोठं फळ देणार आहे असं नाही आहे. तुम्ही 1 रुपयाचं नाणं जरी दिलं, एक फूल दिलं, एक फळ दिलं किंवा एखादी छोटीशी 2 रुपयाची, 3 रुपयाची एखादी कॅडबरी जरी दिली ना तरी चालेल, असं काही नाही. तुमच्या मनापासून द्या, इथून द्या, मनापासून द्या, तरच तुम्हाला त्याचं फळ भेटतं. आपला भाव हा जास्त महत्त्वाचा असतो. तुम्ही 10 रुपयाची वस्तू आणली की 1000 रुपयाची वस्तू आणली याला महत्त्व नाही आहे. तुमचा भाव, तुमचे विचार आणि या 9 दिवसामध्ये तुम्ही कोणाला दुखवू नका, नक्की दुखवू नका. आजचा आपला हा व्हिडिओ आहे तर त्याला सुरुवात करूया. मी आज तुम्हाला कन्यापूजनाचं महत्त्व सांगणार आहे. त्यानंतर तुम्ही किती कन्यांना पूजन करायचं आहे, 1 वर्षाची, 2 वर्षाची, कोणत्या वयोगटात तुम्ही पूजणार आहात आणि त्या वयाला देवीचं काय रूप आहे, काय महत्त्व आहे ते सुद्धा मी सांग.
कन्यापूजन केल्याने काय लाभ होतो तर कुमारिकांना साक्षात देवीचं रूप मानलं जातं आणि त्यांचं पूजन केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते, घरातील दरिद्र दूर होतं, राजयोग प्राप्त होतो, कुटुंबात सुख समृद्धी नांदते, घराचं कल्याण होतं, आरोग्य चांगलं राहतं, विजय प्राप्त होतो आणि त्याचबरोबर आपल्या शत्रूंचा नाश होतो. अष्टमीला कन्यापूजनाचं जे काही महत्त्व आहे तर ते एवढं का आहे तर नवरात्र उत्सवातील 8व्या मायला आपण अष्टमी असं म्हणत असतो. या दिवशी कन्यापूजन करणं शुभ मानलं जातं. या दिवशी गौरी मातेचे पूजन केले जाते. नवरात्रात पहिल्या दिवसापासून ते अष्टमीपर्यंत कन्यापूजन केलं जातं. अष्टमीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी 2 ते 10 वर्षाच्या मुलींचं कन्यापूजन केलं जातं. कन्यापूजन कसं करायचं तर 2 ते 10 वर्षाच्या मुलींचं कन्यापूजन आपल्याला करायचं आहे. कुमारिकांना आपल्याला आदल्या दिवशी सांगून ठेवायचं आहे की म्हणजे वेळेवर आपली धावपळ नको व्हायला. तुम्हाला 5, 1, 2 ज्या काही कन्यांना तुम्हाला पूजन करायचं आहे तर त्यांना आदल्या दिवशी सांगून ठेवायचं. तर कुमारिकांना बोलवून घ्यायचं, त्यांचे छान असे पाय धुवून घ्यायचे. जे आपला जो काही पदर आहे तर पदराने त्यांचे आपल्याला पाय पुसायचे आहे.
ते झाल्यानंतर त्यांच्या पायावर छान असं नुसता टीका जरी दिला तुम्ही, हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. जमलं तर शक्यतो स्वास्तिक काढा, छान हळदी कुंकू वाहा, छान अशा थोड्या फुलांच्या पाकळ्या तिच्या पायावर आपल्याला व्हायच्या आहेत. त्यानंतर कन्येला छान असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाची जी काही कोणती गोष्ट आहे ती म्हणजे चुनरी, ओढणी. ओढणीशिवाय कन्यापूजन हे अधुरं असतं. तुम्ही खूप 10, 12, 5, 2, 3 वस्तू जरी घेतल्या असतील त्या तिला दिल्या, पण चुनरी दिली नाही तर ती जी काही पूजा असते ती आपली अधुरी मानली जाते. चुनरीशिवाय कन्यापूजन आपल्याला करायचं नाही. तर तुम्ही जेव्हा कन्यापूजन करणार असाल तर चुनरी आवश्यक घेऊन या. ती आपल्याला कुठेही जिथे आपल्याला देवांचं सामान वगैरे भेटतं तर तिथे सहज भेटून जाईल. त्यानंतर आपण जशी दुर्गा देवीची, आपल्या अंबाबाईची, कुलदेवीची जशी ओटी भरतो, जशी तिची पूजा करतो, तसं तिला तशीच पूजा आपल्याला ह्या छोट्याशा कन्यांची करायची आहे. तिची ओटी भरून घ्यायची आहे. त्याचबरोबर चुनरी तिच्या डोक्यावर ठेवायची, छान हार, गजरा, जे काही तुमच्याकडे असेल फूल किंवा फुलांच्या पाकळ्या तिच्या डोक्यावर छान वाहीच्या. त्यानंतर नारळाने तांदूळ घ्यायचे, तांदळाने, त्याचबरोबर एक फळ आपल्याला द्यायचं आहे आणि तुम्हाला जी कोणती भेटवस्तू तुम्ही आणली असेल, 1 आणा, 2 आणा, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला कोणतीही जी द्यायची असेल ती तुम्ही भेटवस्तू तिला देऊ शकता. यथाशक्ती आपल्याला ते द्यायचं आहे. जे तुम्ही द्याल ते यथाशक्तीच द्यायचं आहे, मनापासून द्यायचं आहे. नंतर तिच्या जे काही पाय आहे तर त्या पायावर आपल्याला डोकं टेकून आशीर्वाद घ्यायचा आहे कन्यांचा. त्याचबरोबर त्यांना छान त्यांच्या आवडीचा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. हरभऱ्याची भाजी, पुरी किंवा खीर पुरी, जे लहान मुलांना खायला आवडतं त्याच गोष्टी आपण बनवायच्या आहेत. ते खाल्ल्यानंतर ते छोट्याशा कन्या या खुश झाल्या पाहिजे. लहान मुलांना जसं फक्त दूध दिलं तरी चालेल, खीर दिली तरी चालेल, पण लहान मुलांना ज्या वस्तू खायला आवडतात त्याच आपल्याला बनवायच्या आहे. आपल्याला आवडतं म्हणून नाही, त्यांनी पोटभर खाल्लं पाहिजे, त्या हसल्या पाहिजे, आपल्या घरात छान बडबड त्यांची झाली पाहिजे, रडल्या किंवा रुसल्या फुगल्या नाही पाहिजे. तर त्यामुळे त्यांना जसं आवडतं तसं करून द्यायचं. त्यांना त्या आल्यावर एका जागेवर बसून ठेवायचं नाही, गप्प बसा वगैरे असं अजिबात करायचं नाही. त्यांना जे करायचं ते करू द्या, खेळू द्या, हसू द्या, बोलू द्या, काही करू द्या. आपल्या घरामध्ये आपली देवी अंबाबाई हसते आहे एवढंच लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. घरातील सगळ्यांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर दक्षिणाही द्यायचीच आहे. तुम्ही किती वस्तू दिल्या तरीही त्यांना दक्षिणा दिल्याशिवाय पाठवायचं नाही. त्यानंतर एक कुमारिका पूजनाने ऐश्वर, 2 कुमारिका पूजनाने भोग आणि मोक्ष, 3 कुमारिका पूजनाने धर्म, अर्थ आणि काम, 4 कुमारिका पूजनाने राज्यपद, 5 कुमारिका पूजनाने विद्या, 6 कुमारिका पूजनाने 6 प्रकारची सिद्धी, 7 कुमारिका पूजनाने संपदा आणि 9 कुमारिकांचं पूजनाने पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते. कन्यापूजन, कन्यांचंच पूजन का करायचं? तर देवी तत्व जे काही असतं ते कन्यांमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्याला कन्यापूजन हे करायचं आहे. देवी आईची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी आणि सगळी संकटं दूर व्हावीत अशी आपल्या अंबाबाईजवळ आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि सगळ्यांनी अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन नक्की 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 करा.